तर NDTV मराठीच्या बातमीचा IMPACT आपण पाहतोय. सह्याद्री रुग्णालयाच्या व्यवहारांची चौकशी सुरू झालेली आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालय पालिकेनं याला नोटीस पाठवलेली आहे. शेअर होल्डिंगमधील बदल कळवणं बंधनकारक असल्याचं सांगितलेलं आहे. सह्याद्री रुग्णालयानं या संदर्भातली माहिती कळवलं नसल्याचं कळतंय. धर्मदाय आयुक्तालयामधील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून ही माहिती मिळतेय. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. राहुल कुलकर्णी या संदर्भात आपल्याला माहिती देतात. राहुल,
IMPACT आहे, कारण धर्मदाय आयुक्तांना आपण आपल्या बातमीमुळे लक्षात आलं की ज्या पद्धतीनं हे व्यवहार झालेले आहेत ते व्यवहार काही बरोबर नाही आहेत. कारण एक 99 वर्षासाठी तुम्हाला डेक्कनची 23,000 स्क्वेअर फीटची 1 रुपया दरानं दिलेली जमीन आहे, ती लोकहितासाठी वापरायची आणि तुम्ही परस्पर विक्री व्यवहार करत आहात. त्याच्यामधनं 6,400 कोटी रुपयाचा व्यवहार झाला हे लक्षात आल्यानंतर आता डेक्कन मधल्या पर्टिक्युलरली त्या आस्थापना संदर्भामध्ये धर्मदाय आयुक्तांनी नोटीस बजावलेली आहे. त्यासाठी एका इन्स्पेक्टरची नियुक्ती केली आहे आणि विचारलेलं आहे की चेंज रिपोर्ट्स असतील किंवा हा विक्री व्यवहार ह्याबद्दलचे तपशील द्या. दुसरीकडे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या हेल्थ अँड प्रॉपर्टी डिपार्टमेंटने सुद्धा सह्याद्री हॉस्पिटलला विचारणा केलेली आहे की हे व्यवहार कसे काय झाले. त्यामुळं एकीकडे धर्मदाय आयुक्त आणि दुसरीकडे PCMC अशा दोन महत्वाच्या संस्थांनी आता ह्या सगळ्याच व्यवहाराची चौकशी सुरू केल्यामुळे एक शक्यता वाढीला लागलेली आहे की मणिपाल रुग्णालयानं म्हणजे आस्थापनानं जो सह्याद्री बरोबरचा व्यवहार केलेला आहे तो डेक्कन वगळता इतरत्र असलेला व्यवहार पुढे जाऊ शकतो, परंतु हा व्यवहार मात्र होण्याची शक्यता फार कमी आहे. कारण हे दिसलंय आपल्या ह्या चौकशीतनं, आपण केलेल्या बातमीतनं, की ही सगळी जमीन ही पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनची आहे, जे 99 वर्षाच्या करारानं दिलेली आहे.
निश्चित. राहुल सर, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर NDTV मराठीच्या बातमीचा हा IMPACT आहे. आता शेअर होल्डिंगमधील बदल कळवणं बंधनकारक असल्याचं रुग्णालयाला कळवलं गेलंय.